प्रिय तमाशा रसिकांनो, दोन मिनिटं आहे बाप, शांतता. हे बघा, लव्हारे गाव हे आमच्यासाठी काही नवीन नाही, पण बाबांना दोन मिनिटं मी सांगू इच्छित आहो. तुम्ही जर ऐकत असाल तर मी सांगेन, नाही ऐकत असाल तर बाबा निघून जातो. बघा, माझे संपूर्ण बसलेले आहे बाप मास्टर भीमानामा तमाशाही पार्टी या वर्षी एवढ्या दुःखाच्या डोंगरात गेलेली आहे. सगळ्या जगाला, सगळ्या लोकांना माहिती आहे की ही पार्टी फार दुःखाच्या समुद्रात उतरलेली बाबांनो. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आमचे वडील ज्या रसिक ज्या माझ्या वडिलांनी ज्या लव्हारे गावात संपूर्ण पंचकृषी परिपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी नाव कमवलं भीमा नामा म्हटल्यानंतर, आज ते माझे वडील आप्पासाहेब एक नोव्हेंबर लक्ष्मी पूजनच्या दिवशी आमच्या वडिलांचं दुःख निधन झालं बाबांनो. बघा, स्टेजला काम करताना वडील यांना अटॅकचा झटका आला आणि आमचे वडील त्या दुःखाच्या डोंगरात मला सोडून निघून गेले बाबांनो. आज वडिलांना जाऊन माझ्यापासून दूर होऊन आज कमीत कमी दीड महिना झाला. त्या दीड महिन्यामध्ये बाबांनो असं वाटतंय मला की आज वडिलांना जाऊन दीड महिना नाही झाला, कमीत कमी वडिलांना जाऊन माझ्यातून पंधरा वर्ष झाले. एवढं मोठं दुःख आणि एवढं मोठं साम्राज्य समोरणं काही तोंडाचा खेळ नाही बाबांनो. पण जोपर्यंत माझ्या स्वास्थ्य श्वास चालू आहे, बऱ्याचशा लोकांना मला कमेंट आल्या, बऱ्याचशा लोकांनी मला विचारलं, अनिल भाऊ कार्यक्रमाची रूपरेषा काय, कार्यक्रम करणार का नाही करणार? मी खरंच विचार केला होता बाबांचा दर्गा समोर एक आज तुम्हाला खरं सांगतो, हे गाव लव्हारा गाव म्हणजे एक आमच्या नातेवाईकासारखं एक गाव आहे. या गावात लहानपणापासून मी तमाशा केलेला आहे, माझ्या वडिलांनी या गावामध्ये नाचकाम केलेलं आहे. हे ते लव्हारा गाव आहे. शंभर रुपये तिकीटचा तमाशा आता ते तमाशाला चांगले ऐकत नाही, त्यांच्या करत फार विचार करत नाही, पण भीमा नावाचा तमाशाला कोणी खडा सुद्धा मारत नाही. एवढं प्रेमाचं काय. पण बाबांना मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी खरंच एक विचार केलेला होता वडील जिवंत असताना की आता पुढचं भविष्य आपण थोडं काहीतरी चेंजिंग करायला पाहिजे. कारण मी तमासगीर, वडील तमासगीर, आपली जे आता जी एनर्जी, जे मुलं बाळांची पिढी आहे, यांना आपण काहीतरी सुशिक्षित वर्ग काहीतरी आपण थोडस बदलवू. पण वडिलांनी ते काय माझ्या दैवात होऊ दिलं नाही.
वडील गेले त्या दिवसापासून मला कमेंट येणे चालू झाली की अनिल भाऊ तुमचं पुढचं भविष्य काय. बाबांनो, वयाचा सात वर्षाचा असताना वडिलांनी मला तमासगीर केलेलं आहे, सगळे जग जगपुऱ्या लोकांना माहिती आहे. सात वर्ष जाताना मी कलाकार आहे, तुमच्या सेवेत मला माझ्या वडिलांनी अर्पण केलेलं आहे, या गोष्टीला तुम्ही साक्षी आहेत. मग त्यांनी जर मला सात वर्षाचा असताना कलाकार केलेला आहे, त्यांचं नाव बुडवण्यासाठी केलेलं आहे का काय, का त्यांचं नाव खराब करण्यासाठी केलेलं आहे? जोपर्यंत माझा श्वास की श्वास चालू आहे, मी जिवंत आहे, तोपर्यंत भीमा नामा नाव चालणारच म्हणजे चालणार. भीमा नामा नाव या नावाला कलंक लागू देणार नाही. आणि ज्याही दिवशी मला कोणी सांगितलं माझ्या काका बाबाने किंवा माझ्या वडिलांवर प्रेम करणाऱ्या ज्या मित्राने की अनिल भीमा नामा नाव लय मोठे रे आणि तू भीमा नामा नाव खराब करतोय, त्या दिवशी जागेवर तमाशा बंद करून टाकेल. पण वडिलांच्या नावाला कलंक लागू देणार नाही बाबांनो. आणि येणाऱ्या पिढीत मी एकटा कलाकार आहे याचा अर्थ असं नका समजू बाबांनो, माझा मुलगा आहे, मी त्याला संगीत क्लासला टाकलेला आहे. माझा वडील मुलगा नाव ओम, तो उड्या मारायच्या पेजवर नाचकाम करतो, तुम्ही सगळ्यांनी त्याला पाहिलेलं आहे, सगळ्यांच्या लोकांमध्ये आहे. तो माझा मुलगा मी तुमच्या सेवेत पुढच्या वर्षापासून मी रसिकांच्या सेवेत माझ्या वडिलांच्या नावासाठी त्या माझ्या मुलाला मी अर्पण करतोय. जास्त तुमचा वेळ घेत नाही. आपल्याला ऐकायचे गाणे, आपल्याला ऐकायचे गाणे. माझ्या वडिलांचा रीतीने होतं की स्टेजवर आल्यावर सगळ्या रसिकांना पाया पडायचे आणि फोटोला अगरबत्ती लावून कार्यक्रमाला सुरुवात करायची. दोन मिनिटं ज्या ज्या माझ्या वडिलांनी तुमच्या आयुष्यावर सेवा केली त्यांच्यासाठी आपल्याला दोन मिनिटं द्यायचे फक्त. जास्त वेळ घेत नाही, ऐकू आपण त्यांना फक्त एक अगरबत्ती लावू आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू.
वाहिला जन्म सारा. आज.